नमस्कार, मी अमोल येडगे, जिल्हाधिकारी कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बारा नोव्हेंबर रोजी सकाळी सव्वा पाच वाजता जिल्ह्यातील एक व्यावसायिकांना पाच लोकांच्या टोळीने ते व्हिजिलन्स अधिकारी आहेत असं खोटं सांगून त्यांच्याकडची पंचवीस लाख पन्नास हजार रुपयाची रोख रक्कम आणि मोबाईल या टोळीने काढून घेतलेला होता. त्यानंतर प्रकरणामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला होता आणि जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या अ, पोलीस निरीक्षकांनी आणि त्यांच्या टीमने यामध्ये गुन्ह्यामध्ये तपास करून गुन्ह्याचा छडा लावला आणि या अ, प्रकरणामध्ये या गुन्ह्यामधल्या गुन्हेगारांना पकडण्यात आलेलं आहे आणि त्यांनी या हा गुन्हा करताना वापरलेली वाहनं आणि रोख रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने दोन पोलीस अधिकारी, वीस अंमलदार यांच्या सहा तपास पथकाने या प्रकरणामध्ये योग्य चांगल्या पद्धतीने तपास करून तीन दिवसामध्येच गुन्हेगारांना पकडण्यात त्यांना यश आलं. त्याबद्दल मी या पूर्ण टीमचं, पोलिसांच्या टीमचं अभिनंदन करतो. त्यासोबतच जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन आहे की जिल्ह्यामध्ये एकूण शेहेचाळीस स्थिर पथकं आणि जवळपास चाळीस भरारी पथकं एकावेळी कार्यरत राहतात. भरारी पथकं तपासणी करतात तेव्हा ते शासकीय वाहनांचाच वापर करतात, त्यांना शासनाने दिलेल्या आय कार्डचा ते वापर करतात आणि व्हिडिओग्राफर त्यांच्यासोबत असतो. कोणत्याही जिल्ह्यातील नागरिकांना भरारी पथकांबाबत माहिती घ्यायची असेल किंवा काही संशय आल्यास ते आपली इलेक्शनची निवडणूक विभागाची जे टोल फ्री क्रमांक आहे एक नऊ पाच शून्य आणि पोलिसांचा एक एक दोन एकशे बारा हा जो टोल फ्री क्रमांक आहे त्यावरती संपर्क साधू शकता आणि माहिती घेऊ शकतात. धन्यवाद.